छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ग्रंथालय संघाचे हे 45वे वार्षिक अधिवेशन शहरातील MGM मधील आर्यभट्ट हॉल इथे पार पडले आहे. यावेळी ग्रंथालय चालकांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की अनेक वर्षांपासून सर्व ग्रंथालय चालकांच्या समस्या या जशाच तशा आहेत. सरकार बदलले तरीही समस्या त्याच आहेत, यावर गांभीर्याने विचार करायला हवा असं देखील मत यावेळी ग्रंथचालकांनी व्यक्त केले आहे.
सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपर दररोज यायला पाहिजे, परंतु आम्ही शहरापासून पण 30 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे आणि जे जिथं पेपर मिळतात ते 4 किलोमीटर गावापासून दूर आहे. तर आमचं सेवक दररोज 4 किलोमीटर जाऊन हे दैनिक त्याला आणावं लागतात. बाकी मासे तर मी शहरातून विकत नेतो. फार मोठी एक समस्या आहे ती. आणि तर पगारामध्ये सरकारनं विचार करावा, कारण हे तुटपुंज्या पगारावर हे लोक वर्षानुवर्षे काम करतात, तर यांचे फार हालाकीचं जीवन आहे.